आपल्या Marathi चित्रपट सृष्टीतील असे काही कलाकार आहेत ज्यांनी आपल्या कलेच्या जोरावर Bollywoodमधील हिंदी चित्रपटाला पूर्णपणे यश मिळवून दिलं. यांच्या कलेला हिंदी चित्रपटामध्ये तोड नव्हता. हिंदी चित्रपटाला यश मिळवून देण्यामध्ये पहिल्या क्रमांकावर येतात laxmikant Berde. laxmikant Berde यांनी सलमान खान, अनिल कपूर, अजय देवगण अशा बऱ्याच हिरोसोबत काम केलं. त्यांना भरभरून यश देखील मिळवून दिलं आणि त्यांनी आपला डंका केवळ Marathi चित्रपटामध्येच नाही तर हिंदी चित्रपटामध्ये देखील वाजवला. दुसऱ्या क्रमांकावर येतात ashoksaraf. ashoksaraf यांची कॉमेडी तर अत्युत्तम. त्यांनी करण अर्जुन या चित्रपटामध्ये एका डायलॉगमुळे पूर्ण करण अर्जुन फेमस केला होता. ठाकूर तो गयो हा डायलॉग पूर्ण फेमस झाला होता अख्ख्या भारत देशात आणि ashoksarafमुळे करण अर्जुन पूर्णपणे हिट ठरला. तर असे आहेत आमचे अशोक मामा. अशोक मामांनी देखील Bollywoodमध्ये आपली छाप सोडून दिली होती. त्यांनी सुद्धा अजय देवगण सोबत काम केलं. सिंगम या चित्रपटामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका बजावली होती त्यांनी. सिंगम या चित्रपटामधील भूमिकेला त्यांच्या खूप प्रतिसाद मिळाला. त्यांनाही आनंद आला असेल हे काम करून. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहेत आपले siddharthjadhav. siddharth जाधवने सिम्बा हा चित्रपट केला रणवीर सिंग सोबत. तो चित्रपट पूर्णपणे हिट ठरला. त्यांनी रोहित शेट्टीच्या डायरेक्शन मधल्या अनेक चित्रपटामध्ये काम केलं आहे. त्यांनी आपली उत्तम कामगिरी रोहित शेट्टींना दिली. तर हे होते आपले Marathi सृष्टीतील काही कलाकार ज्यांनी Bollywoodमध्ये आपला डंका वाजवलेला आहे. तर तुम्हाला यांच्याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.